आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आपले आमदार नारायणराव कुचे, या ठिकाणी उपस्थित असलेले,
त्यांना पॅम्पलेट ओपन करून द्या.
मी करतो आवाज थोडा, मंचवर उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व वीरशैव संत कंकय्या ढोर समाज पंचमंडळाचे पदाधिकारी आणि नागरिक बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणा सर्वांना नाथषष्ठीच्या शुभेच्छा देतो आणि आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आपल्या सर्वांच्या दर्शनाचा लाभ दिला याबद्दलही मी आपल्या समाजाचे आभार मानतो.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
मित्र, आपल्याला माहिती आहे की आपला समाज जो आहे तो या महाराष्ट्रात एक अल्प समाज आहे आणि ज्या गावात हा समाज आहे तो समाज गावातल्या इतर साऱ्या लोकांशी कशा गोड्या गोविंदांना वागतो याचा मी अनुभव घेतलेला आहे. आमच्याही भागामध्ये लोणगावला तुमचा समाज आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्याशी माझे नेहमीच चांगले संबंध राहिलेले आहेत. त्यांनी जेव्हा जेव्हा काही समाजाच्या मागण्या माझ्याकडे केल्यात तेव्हा गेले पस्तीस वर्ष मी आमदार खासदार आहे तेव्हा त्या पूर्ण करण्याचं मी काम केलेलं आहे. आणि आता तर लोणगाव हे गाव नारायण कुचेच्या मतदारसंघात येतं आणि नारायण कुचे केवळ तुमच्या समाजाचे आमदार आहे असं नाही, जरूर समाजाचा अभिमान आहे त्यांना, समाजाबद्दल सामाजिक कार्यात सहभाग घेतात, पण आमच्या भागात जर आले तर नारायण कुचे हे चर्मकार समाजाचे असं सांगितल्याशिवाय कळत नाही असा त्यांचा स्वभाव आहे. कारण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सप्ते असतात, यज्ञ असतात, कुठं समाज मंदिराची मागणी असती, अशा साऱ्या गोष्टी पूर्ण करण्याचं काम त्यांनी दहा वर्षात केलेलं आहे. आणि नारायण कुचेचं तुम्हाला माहिती आहे की तिथं आपले जावईच आहेत. तुम्ही मुली दिल्या द्यायला पण फुली चालत नाही तुमची, फुली तर आमची चालते. आणि त्यामुळे गेले दहा वर्ष नारायण कुचे आमच्या भोकरदन, बदनापूर आणि अंबड लोक विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात.